मातोश्रीवर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची बैठक पार पडली आणि या बैठकीला ठाकरे आणि पवार गटाचे नेते उपस्थित होते. शिवसेना आणि राष्ट्रवादीसोबतच्या वादग्रस्त जागांवरील बोलणी आता राज्यातल्या नेत्यांनी दिल्लीतल्या नेत्यांवर सोपवली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांना मातोश्रीवरील बैठकीला हजर राहण्याच्या सूचना नव्हत्या. भिवंडी, सांगली, दक्षिण मध्य मुंबईसह पालघरच्या जागेसाठी काँग्रेस आग्रही आहे आणि त्यामुळे आता केवळ ठाकरे आणि पवार गटामध्ये चर्चा पार पडली. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची दिल्लीतल्या काँग्रेस नेत्यांसोबत चर्चा झाल्यानंतर अंतिम जागा वाटप ठरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेना उमेदवारांची पंधरा ते सोळा उमेदवारांची यादी आज जाहीर होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. संभाव्य यादीमध्ये कुणाकुणाची नावं आहेत तेही पाहूया. दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाई, उत्तर पश्चिम मुंबई अमोल कीर्तीकर, उत्तर मुंबई तेजस्वी घोसाळकर किंवा विनोद घोसाळकर. शिवसेनेचे संभाव्य उमेदवार ठाण्यामधून राजन विचारे, कल्याणमधून केदार दिघे, पालघरमधून भारती कामडी किंवा सुधीर ओझरे, तर रायगडमधून अनंत गीते. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत, मावळमधून संजोग वाघेरे पाटील, सांगलीमधून चंद्रहार पाटील, नाशिकमधून विजय करंजकर, छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे किंवा अंबादास दानवे, परभणीमधून संजय जाधव, हिंगोलीमधून नागेश आष्टीकर, बुलढाणामधून नरेंद्र खेडेकर, यवतमाळमधून यवतमाळ वाशीमधून संजय देशमुख, शिर्डीमधून भाऊसाहेब वाघचौरे, जळगावमधून ललित पाटील किंवा हर्षल माने, तर हातकणंगलेमधून राजू शेट्टींना मविआ पाठिंबा देणार, शिवसेना ठाकरे गट पाठिंबा देणार.